नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सर्वप्रथम माझा आवाज तुम्हाला एकदम क्लिअर येतोय, मी दिसतोय हे कन्फर्म करा आणि त्याच्यानंतर आपण आजच्या या व्हिडिओला जे आहे तर ते आपण सुरुवात करणार आहोत. आपल्या व्हिडिओचं मेन टायटल आहे की महिला आणि बाल विकास या परीक्षेत Normalization होणार का? Normalization होणार तर त्याचा फायदा कोणत्या शिफ्टला होऊ शकतो, तसेच कोणाचे गुण वाढू शकतात, कोणाचे गुण कमी होऊ शकतात आणि त्याचा आपल्या cut off काय परिणाम होतो, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहेत तर ते पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, सर्वात आधी तुम्ही या चॅनलला जे आहे तर ते सबस्क्राईब केलं पाहिजे. ठीक आहे, चला तर एकदा कन्फर्मेशन द्या. चला पुढे जाऊया. बघा आता ही परीक्षा कधी कधी झाली होती बघा, 10/10 झालेली आहे, 11, 12, 13 आणि 17 या दिवशी जे आहेत म्हणजे जवळपास 1 2 3 4 5, 5 दिवशी ही परीक्षा झालेली आहे. मग Normalization नाही, Normalization तर होईलच ना, Normalization होईलच ते. Normalization कोणाच होईल, ज्या पदांसाठीची परीक्षा एकापेक्षा अधिक शिफ्टमध्ये ज्यावेळी घेण्यात येईल तेव्हा होईल. फॉर एक्झाम्पल बघा, इथं परिवीक्षिका अधिकारी आहे, परिवीक्षा अधिकारी, परिवीक्षा, तर याची जर एक्झाम पाहिली तर ती किती शिफ्टमध्ये झालेली बघा, ही 1 2 3 4 5 6 7 8 9, जवळपास 9 शिफ्टमध्ये ही परीक्षा झालेली आहे. 9 शिफ्टमध्ये परीक्षा झाल्यामुळे याचं Normalization होणारच, याचं Normalization होईलच, ते फिक्स आहे. लक्षात तुम्हाला, याचं Normalization होईल. आता फॉर एक्झाम्पल एखादी परीक्षा जर एकाच याच्यामध्ये झाली तर त्याचं Normalization होत नाही. फॉर एक्झाम्पल बघा, इथं लघु लेखक उच्च श्रेणी गट क आहे, लघु लेखक निम्न श्रेणी गट क, तर याला आहे ना होणार नाही, याला Normalization नाही होणार, कारण की ही एकाच शिफ्टमध्ये झाली, तर यांचं Normalization होणार नाही. या बाबी तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे प्रत्येक पदासाठीचं जे Normalization होतं ना तर ते वेगवेगळं असतं. ओके, तेच तेवढंच आहे फक्त, मेन हेच आहे. बघा परिवीक्षक अधिकाऱ्यांचं 9 शिफ्टमध्ये झालं ते. पुढे संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित, पुढे दिसतंय का कुठे संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित? नाही, म्हणजे याचं पण Normalization होणार नाही, या पदाचं Normalization होणार नाही, हे पण तुम्ही लक्षात घ्या. पुढे आणखी कोणती कोणती पदं दिसतात बघा, स्वयंपाकी गट ड, पुढे स्वयंपाकी गट ड आहे म्हणजे याचं पण Normalization होणार नाही. संरक्षण अधिकारी गट कनिष्ठ गट क गट क याचं होईल. वरिष्ठ काळजी वाहक गट क गट ड गट ड म्हणजे यांचे होणार आहे.
मेन 2-3च पद आहेत की ज्यांची Normalization होणार नाही, बाकी सगळ्या पदांचे मार्कांचं Normalization होणार आहे, हे लक्षात घ्या. आता Normalization हा त्यांचा एक स्टँडर्ड फॉर्म्युला आहे जो सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया यांनी मान्यता दिलेली, म्हणजे लक्षात घ्या सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिलेला फॉर्म्युला आहे मित्रांनो. याला कुठेच चॅलेंज नाही, याला खूप साऱ्या लोकांनी चॅलेंज करण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्वोच्च न्यायालयात प्रूफ झालेला फॉर्म्युला आहे हा. मग या फॉर्म्युल्यामध्ये काय किमती आहेत आणि त्यांचा नेमका आपल्या Normalizationवर कसा इफेक्ट होतो त्या गोष्टी आपण ज्या आहेत तर त्या बघणार आहोत. बघा, सगळ्यात आधी MIJ हा जो आहे कॅपवाला, हा काय तुमचे Normalization नंतरचे मार्क, Normalization नंतरचे गुण. हा जो पहिला आहे ना, काय आहे MIJ कॅपवाला, हा तुमचा Normalization नंतरचे गुण जे आहेत तर ते वाढले का कमी होतील ते सर्व सांगतो मी तुम्हाला. बघा, MTG, हा MTG म्हणजे काय आहे, टॉप, लक्षात घ्या, टॉप 0.1% जे टॉपर्स आहेत, 0.1% ज्यांनी सगळ्यात जास्त मार्क मिळवलेले आहेत अशा उमेदवारांचे सरासरी गुण. पण या सर्व शिफ्टसाठी, हा सर्व शिफ्ट, फॉर एक्झाम्पल परिवीक्षिका अधिकारीचे 9 शिफ्ट आहेत तर पूर्ण 9 शिफ्ट मधील, 9 शिफ्ट मधील, 9 शिफ्ट मधील. पुढे MGQ, MGQ म्हणजे काय आहे की सर्व शिफ्ट मधील मुलांचे सरासरी मार्क, सर्व 9, आपण परिवीक्षिका अधिकाऱ्यासाठी पाहूया, 9 शिफ्ट मधील सरासरी गुण, सरासरी गुण. पुढे MTI, खालचा MTI म्हणजे काय आहे मित्रांनो, तुमच्या शिफ्ट मधील टॉप 0.1% उमेदवार, तुमच्या शिफ्ट मधील सरासरी गुण. हा MTI म्हणजे कसा बघा, हा परिवीक्षक अधिकारीचं समजा पहिली शिफ्ट आहे, हा पहिली शिफ्ट, तर हा MTI म्हणजे काय की या शिफ्ट मधील 0.1% उमेदवार की ज्यांना सगळ्यात जास्त मार्क जे आहे तर ते मिळालेले आहेत ते MTI. पुढे MIQ, MIQ म्हणजे काय की त्या शिफ्ट मधील सर्वांना मिळालेले सरासरी गुण, त्या शिफ्ट मधील सरासरी गुण. आलं लक्षात? चला, पण एवढे कसे 90 क्वेश्चन राईट. चला, सगळ्यात आधी सेशनला लाईक करून द्या जर कोणी नवीन असेल, आणि तुमचे काही मार्क असतील तर ते पण सांगा, तुम्हाला किती मार्क्स जे आहेत तर ते येत आहेत रिस्पॉन्स शीटनुसार, तेही आपल्याला कळेल. आणि MQGM, sum of mean of marks candidates in the shift having maximum mean of standard deviation of marks of candidate in examination considering all shift, म्हणजे काय की सगळ्यात जास्त हायेस्ट स्कोरिंग उमेदवारांचे ते सरासरी गुण आहेत. तर हे काही विशेष नाही आहे. या फॉर्म्युल्यामध्ये किमती टाकून एखाद्या उमेदवाराचे गुण कमी किंवा जास्त केले जातात. आता बघा, नुकतंच याच्यासाठी बेस्ट एक्झाम्पल आहे बीएमसी. तीच बीएमसीची परीक्षा झाली, ती कोणी घेतली? टीसीएस. टीसीएस Normalization करतं, हे एक महत्वपूर्ण अट आहे. मग त्यांनी बघा, त्यांनी कशा पद्धतीने फॉर्म्युला आणि फॉर्म्युलामध्ये किमती टाकलेल्या आहेत ते आपल्याला इथे दिसतं आणि याच्यावरून आपल्याला एक अंदाज येतो. Actual marks obtained by the candidate MIJ, म्हणजे त्याचे जे प्रोरेटेड मार्क्स असतात, म्हणजे त्याला मिळालेले जे मार्क्स असतात ना, तर ते मार्क म्हणजे MIJ. जे तुमचे आत्ता जे उमेदवार ज्यांनी रिस्पॉन्स शीटनुसार, लक्षात घ्या, रिस्पॉन्स शीटनुसार जे तुमचे गुण येत आहेत ना त्याला म्हणायचं MIJ. ते काय असतं? MIJ हे मार्क असतात ते. पुढे average marks of 0.1% of the candidate considering all shift, number of candidates will be round up. म्हणजे समजा परिवीक्षक अधिकाऱ्याचे 9 शिफ्ट झालेले आहेत, मग त्याचा MTG हा आता हा BMC साठी काढलेला आहे, पण मी तुम्हाला एक्झाम्पल देतो. त्यांनी काढलं MTG किती आला 170.66 126. हे 5 डेसिमल पर्यंत चालतं मित्रांनो, हे कॅल्क्युलेशन 5 डेसिमल पर्यंत कॅल्क्युलेशन जे आहे तर ते चालत असतं. पुढे MGQ हा त्यांनी घेतलेला 130, म्हणजे सर्व शिफ्ट मधील, असं समजा 9 शिफ्ट मधील उमेदवारांना मिळालेले गुण किती असतात, तर हा असतो 130 मिळाले समजा सगळ्यांना सरासरी. पण जे टॉपर होते 0.1% त्यांचे सरासरी गुण किती आले 170. पुढे MGQM हा किती आलेला आहे 148, म्हणजे जे कोणी काही टॉपर आहेत एकदम जास्त गुण मिळालेले तर त्यांना 148 त्यांचं ते ॲव्हरेज येत आहे. पुढे बॅच वाईज व्हॅल्यूज, म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल एकाची पहिली सकाळीची शिफ्ट होती, शिफ्ट नंबर 1 मी याला पकडूया, त्या शिफ्टमधील बघा MQG याच्यासाठी पुढचा टेबल त्यांनी दिलेला आहे, म्हणजे पूर्ण कॅल्क्युलेशन त्यांनी इथं दिलेलं आहे. पहिले हे कॅल्क्युलेशन त्यांनी दिलं. पुढे बघा प्रत्येक शिफ्ट वाईज दिलं. बघा 2 डिसेंबरला शिफ्ट 1 मध्ये परीक्षा झाली, किती मुलं प्रेझेंट होते बघा 4725. मीन व्हॅल्यू पर शिफ्ट म्हणजे 113, स्टँडर्ड डेव्हिएशन पर व्हॅल्यू 21, टॉप 0.1% लोकांना किती सरासरी गुण मिळाले 164. त्याच्यानंतर sum and mean standard deviation per shift 134. तर या अशा पद्धतीने तुमच्या किमती ज्या आहे ना मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचं येईल आणि त्याच्यानंतर तुमचा निकाल आणि तुमचं Normalization जे आहे तर ते करण्यात येईल. इथं जर तुम्ही बघितलं ना बघा मीन व्हॅल्यू पर शिफ्ट म्हणजे एखाद्या शिफ्टमध्ये एखाद्याला म्हणजे तुम्ही जर बघितलं तर ॲव्हरेज मार्क्स किती येत आहेत ते महत्वाचं आहे. बघा याला आवले 113, 116, 125, 112, 102, 103, 99, 99 आले म्हणजे काय, ही शिफ्ट थोडी अवघड म्हणू शकतो आपण. ही शिफ्ट अवघड आली कारण की याचे ॲव्हरेज मार्क फार कमी आले. तुम्ही जर पाहिलं ना याचे ॲव्हरेज मार्क जे आहेत तर ते फार कमी आले, म्हणजे ही शिफ्ट अवघड आली, याला जास्त मार्क जे आहे तर ते भेटेल. बघा स्टँडर्ड डेव्हिएशन याचं 24 आलं. स्टँडर्ड डेव्हिएशन जेवढं जास्त असेल ना तर त्या पद्धतीने तुमच्या मार्कांमध्ये जो आहे तर तो इफेक्ट आपल्याला इथं बघायला मिळेल. बघा 24, इथं पण पेपर अवघडच आपल्याला इथं दिसतो. बघा 23, 22, 24, बघा अवघड अवघड 21, 22, 22, नॉर्मल नॉर्मल. तर हे अशा पद्धतीने पुढे ते पूर्ण कॅल्क्युलेशन तुम्हाला करून देतात. बघा 170 किंमत इथं टाकली MTG ची, MGQ ची 130 आली, MTI ची 166 आली, MIQ ची 139 आली. हीच 139 किंमत इथं टाकावी लागते. MIJ म्हणजे तुम्हाला मिळालेले गुण म्हणजे रिस्पॉन्स शीट नुसार गुण, रिस्पॉन्स शीट नुसार गुण हे आले. पुन्हा 148 हे, मग जर बघा 98 गुण लक्षात घ्या. त्यांनी कसं केलेले, एखाद्या उमेदवारास बघा एखाद्या उमेदवाराला 105 गुण होते रिस्पॉन्स शीट नुसार, पण Normalization नंतर त्याचे गुण किती झाले 98. या उमेदवाराचे गुण कमी झाले. कळालं का तुम्हाला? या उमेदवाराचे गुण कमी झाले कारण की त्याच्या शिफ्टमध्ये जे आहे तर ते आपल्याला काय दिसतं, त्याची शिफ्ट थोडी सोपी होती म्हणून त्याचे गुण जे आहेत तर ते कमी करून टाकले त्यांनी. तरी अशा पद्धतीने जे आहे तर ते सेकंड रिस्पॉन्स शीट लगेच काही दिवसात जे आहे तर ते येणार आहे. म्हणजे Normalization मध्ये गुण कमी पण होतात हे पण लक्षात घ्या. बघा 105 होते त्याचे गुण आणि त्याचे झाले 98. दुसरं एक्झाम्पल त्यांनी काय दिलेले, 105 गुण होते 11 डिसेंबरच्या शिफ्टमध्ये, त्याचे किती झाले 125 गुण. हे 105 वरून त्याचे झाले 125 गुण, म्हणजे याचे गुण वाढले कारण की याच्या शिफ्टची आपण म्हणू शकतो अवघड जास्त होती याची शिफ्ट. मग ते अवघड सोपं कसं काढतात तर या सगळ्या फॉर्म्युलाने ते अवघड सोपं काढत असतात. पुन्हा तिसरं एक उदाहरण आहे, त्याच्यामध्ये जे आहे समजा एखाद्याला 2च मार्क मिळाले, बघा इथं 2च मार्क होते त्याला डायरेक्ट 0 झालं Normalization नंतर. असं पण जे आहे तर ते होऊ शकतं. आता त्यांनी जी यादी दिली बघा, त्यांनी इथं रोल नंबर देतात, ऍप्लिकंटचे नेम देतात. बघा मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन म्हणजे किती 68. मग काही प्रश्न रद्द वगैरे करून त्यांनी काय केलं 70 गुण दिले. मग बघा Normalization नंतर या उमेदवाराचे गुण कमी झाले डायरेक्टली, 70 वरून डायरेक्ट 47 वर गेला तो. तुम्ही ऑब्झर्व केलं का, 70 वरून हा उमेदवार डायरेक्ट 47 वर गेला. पुढे याला 90 गुण होते, याचे 88 गुण झाले, याचे 98 गुण होते मात्र याचे डायरेक्ट 120 झाले, याचे 120 झाले, म्हणजे याचे गुण वाढले.
या दोघांचे काय झाले? कमी झाले. आलं का तुम्हाला लक्षात? यांचे गुण जे आहेत तर ते कमी झाले आणि यांचे गुण वाढले. अशाच पद्धतीने तुमच्यासोबत होईल मित्रांनो. प्रोबेशनरी ऑफिसर जे परिवीक्षक अधिकारी वगैरे जे पद आहेत तर त्यांच्यामध्ये काही उमेदवारांचे गुण हे कमी होऊ शकतात, काही उमेदवारांचे गुण हे वाढू शकतात. कोणती शिफ्ट सोपी होती, कोणती शिफ्ट अवघड होती हे तुम्हाला माहिती नाही आणि मलाही माहिती नाही. का माहिती नाही? जोपर्यंत या कॅल्क्युलेशनमध्ये किमती जात नाही तोपर्यंत कळत नाही की कोणती शिफ्ट ही अवघड होती आणि कोणती शिफ्ट ही सोपी होती. कळालं तुम्हाला? म्हणून याच्यानंतरच कळणार आहे कोणती शिफ्ट सोपी होती आणि कोणती शिफ्ट ही अवघड स्वरूपाची होती. बघा याचे 128 मार्क होते, याचे डायरेक्ट 149 मार्क झाले. म्हणजे मार्क वाढतात. का होतात? मार्क वाढतात हे आपल्याला इथे दिसतं बघा. याचे 138 होते, याचे 150 झाले, त्याच्यानंतर 149, एक मार्क थोडा कमी झाला. अशा पद्धतीने Normalization मध्ये काहींचे गुण होतात कमी, काहींचे गुण होतात जास्त. आलं लक्षात तुम्हाला? म्हणजे या अशा पद्धतीने या गुणांमध्ये जो आहे तर तो फरक पडतो. मग लक्षात घ्या, जी शिफ्ट थोडी सोपी असते, मग ही सोपी कशावरून ठरते? ही ठरते स्टँडर्ड डेव्हिएशन वरून. स्टँडर्ड डेव्हिएशन वरून, मीन वरून, मीन अँड स्टँडर्ड डेव्हिएशन या दोन गणितीय प्रक्रियावरून ते ठरवत असतात कोणती शिफ्ट सोपी होती, कोणती शिफ्ट अवघड होती. मग जी शिफ्ट सोपी असते ना तिथून गुण वजा करतात, ते वजा करतात. आणि जी शिफ्ट असते अवघड त्या शिफ्टला त्यांचे ॲव्हरेजनुसार गुण इथं वाढून दिले जातात, वाढतात, त्यांचे गुण वाढतात. इथं मात्र या सोपी शिफ्टवाल्यांचे गुण हे कमी केले जातात, अवघड शिफ्टवाल्यांचे गुण हे वाढवले जातात. अशा पद्धतीने Normalization वर्क करतं. आता हे Normalization काय होतं मित्रांनो, cut off वर जबरदस्त परिणाम होतो. cut off वर कसा परिणाम होतो हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे एक उमेदवार आहे बघा, त्याने 200 पैकी 160 गुण त्याला आले आणि एकाला 170 गुण आले होते तुमच्या मित्राला. हा मित्र एक्स आहे, हा वाय आहे. याचे Normalization नंतर झाले गुण 170 आणि याचे Normalization नंतर गुण झाले 185. Normalization काय झालं की हा जबरदस्त पुढे निघून जातो. किंवा कधी कधी असं होतं मित्रांनो, या 160 वाला डायरेक्ट 180 वर जातो, याचे गुण फक्त 5 मार्क वाढतात. म्हणजे जो उमेदवार आधी रिस्पॉन्स शीटनुसार कमी मार्कांवर होता तो जास्त मार्कांवर जातो. हा एक Normalizationचा एक थोडासा एक ड्रॉबॅक जो आहे तर तो होतो विविध शिफ्टमध्ये घेतल्यामुळे. याला एकच पर्याय असू शकतो मित्रांनो भविष्यात, कारण की आता लक्षात घ्या की 31 डिसेंबर 2025 नंतर सर्व परीक्षा कोणाकडे जाणार आहेत? MPSC कडे. MPSC कडे ज्यावेळी जातील त्यावेळी आपण हेच सांगायचं MPSC ला की तुम्ही ऑफलाईन पद्धतीनेच घ्या आणि एकाच दिवशी सगळं परीक्षा घेऊन जाईल तर तो कार्यक्रम करून टाका. कारण की एका दिवशी ऑफलाईन जर घेतलं ना तर तो इश्यू येणार नाही ना Normalization, ना कोणाचे गुण कमी होतील ना कोणाचे गुण वाढतील. तो जसा योग्य असेल ना तोचा तसा त्या पद्धतीने जे आहे तर ते येऊन जाईल. नाही तर काय होऊन जातं, बिचारे खूप सारे उमेदवार मी पाहिलेले आहेत, बिचारे मग नशिबाला दोष देत बसतात, खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करतात, पण या Normalizationच्या प्रक्रियेमुळे काय होतो, हा 160 वाला डायरेक्ट 180 वर निघून जातो आणि 170 वाला 175 वर अटकून झालो, याचं सिलेक्शन होऊन जातं, हा मात्र राहून जातो.
अशी ही परिस्थिती खरंच आहे, ही सगळ्यांनी मान्य केली पाहिजे की Normalization जे होतं, ठीक आहे, त्याच्यात गणिती क्रिया होतात, ते एकदम ट्रान्सपरंट जरी प्रोसेस असली तरी पण याच्यामध्ये थोडासा नशिबाचा भाग, तुमच्या शिफ्टचा भाग जो आहे तो येऊन लागतो. म्हणूनच भविष्यात एकच पर्याय की जेव्हा या सगळ्या जाणार आहेत थोड्या आता लगेच, तर त्यांनी हेच काम केलं पाहिजे की ह्या परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेऊन त्यांना एकाच दिवशी तो कार्यक्रम मिटून द्यायला पाहिजे. म्हणजे ना काही ते Normalization ना त्या काही गोष्टी ठेवायच्या, ज्याच्यामुळे तो प्रॉब्लेमच भविष्यात येणार नाही. तर या गोष्टी आपण इथं बघू शकतो. तर हे सगळे नॉर्मलायझेशनचे आहेत. तर आत्ता मित्रांनो तुम्ही एक काम करू शकतात, कमेंट बॉक्समध्ये मला किती गुण मिळालेले आहेत, मला मिळालेले गुण हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला मिळालेले गुण कमेंट बॉक्समध्ये कळवा की काय रेंज चालू आहे. आणि मेन म्हणजे परिवीक्षिका अधिकाऱ्याचं सांगा की काय रेंज चालू आहे, बाकीच्या उमेदवारांना कळेल की किती गुणचा जो आहे तर तो चालू आहे. ते cut off नॉर्मलायझेशनमुळे cut off सांगता नाही येणार. मी तुम्हाला काय सांगितलं आता की एखाद्याला 160 असतात तो डायरेक्ट 185 वर निघून जातो. मी जर सांगितलं 160 ला कोर्ट क्लोज होईल आणि Normalization मध्ये एखाद्याचे 40-40 मार्क वाढतात, तो पण एक असतो. कन्फर्म नाही, नाही नाही, cut off सांगणं म्हणजे एक्झॅक्ट सांगणं, प्रिडिक्ट करणं ते पण सरळ सेवेमध्ये ते खूप जे आहे मुश्किल असतं मित्रांनो. MPSC मध्ये सोपं असतं cut off सांगणं, कारण की त्याच्यात एकच शिफ्ट होते, एकच दिसतं आपल्याला. पण इथं कोणाला कसे प्रश्न येतात त्याच्यामुळे तो एक घोळ होतच असतो. तुम्ही देखील तुमचे काही आणखी काही प्रश्न असतील ते सांगू शकतात. आणि तुमच्यापैकी किती उमेदवार आता याची तयारी करत आहेत? आता महिला बालविकास झालं, समाज कल्याण झालं, आदिवासी आणि लेखा कोशागारे, लेखा कोशागारे याची तयारी तुमच्यापैकी कोण करत आहे तर ते सांगू शकतात. हो, एका दिवसात व्हायला पाहिजे, एकदम बरोबर. तुमच्यापैकी कोण कोण उमेदवार जे आहे तर ते आदिवासी किंवा लेखा कोशागारे याची तयारी करत आहेत. Thank you. बघा आपण जे आहे ना याचा प्लॅन करतो आहे चालू घडामोडीचा लेक्चरचा, फ्री ऑफ कॉस्ट आपली यूट्यूबवर डेली लाईव्हचा आपला प्लॅन आहे. फेब्रुवारी 2025 पासून मागे सुरू करायचं, फेब्रुवारी 2025, जानेवारी 2025 असे जात जात आपण जे आहे तयारी करावी, ज्याच्या माध्यमातून नक्कीच आपले आदिवासी विकास भरती आणि लेखा कोशागारे भरतीला आपले मार्क्स हे वाढू शकतात. तर त्यांचे क्वालिटी प्रश्न आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्हाला ही जर सिरीज पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की यस लिहून कळवा. जास्तीत जास्त उमेदवारांनी यस केल्यावर आम्हालाही कळतं की या सिरीजची खरंच गरज आहे, तर ते अंदाज येईल आम्हाला देखील. तर तुम्ही देखील यस म्हणून तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.